हॅलो, नमस्कार सर्वांना. सगळ्यांना सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा देवघर आणि देवांच्या संबंधित माहितीविषयी आहे. त्यामुळं तुमच्या घरामध्ये जर का व्यवस्थित देवघर नसेल किंवा देवांच्या बाबतीत तुमच्या हातून काही चुका घडत असतील तर तुम्हाला या व्हिडिओद्वारे तुमच्या चुका ह्या लक्षात येतील आणि तुम्ही त्या सुधारू शकाल. त्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देव हे स्वतःच्या पैशानेच कायम विकत घ्यायचे आहेत. आपलं देवघर हे लाकडी असावं. जर का घर घर प्रशस्त असेल आणि देवघरासाठी सेपरेट खोली असेल, एक वेगळी खोली असेल तर संगमरवरी देवघर असलं तरी हरकत नाही आहे. पण आपण समजा देवघर सेपरेट करू शकत नसू, म्हणजे किचनमध्ये किंवा अन्य एखाद्या खोलीमध्ये आपण देवघर ठेवणार असेल तर देवघर हे लाकडीच असावं. देवघराला कमीत कमी चार किंवा पाच पायऱ्या असाव्यात. आपल्या घरात जे देवघर आपण देव्हारा जो असतो त्या देवघराला कळस कधीही नसावा. देव्हारा ईशान्य दिशेला, पूर्व मध्य, उत्तर मध्य या ठिकाणी ठेवलेला चालतो. देवघर आणि देव किचन ओट्याखाली हे कोपऱ्यात, कान कोनाड्यात किंवा भिंतीवर टांगलेलं नसावं. देवघराला देवांना जागाच नसेल तर खाली स्टँड फिट करा आणि त्यावर देव्हारा ठेवा. देवघरावर कोणतीच वस्तू ठेवू नये, म्हणजेच देवघरावर ओझं ठेवू नये. आणि देवघरावर आपण कोणती वस्तू ठेवली तर आपल्यावर कर्जाचा डोंगर निर्माण होतो. फक्त देवघरावर एक पिरॅमिड ठेवलेला चालू शकतो. लाकडामध्ये बघा साग, चंदन, औदुंबर, शिसम, वड, पिंपळ, आंबा, खैर, कडुलिंब, देवदार वृक्ष या झाडांपासून बनवलेलं, म्हणजे या झाडांच्या लाकडापासून बनवलेलं देवघर हे चालतं. देवघर देव्हारा व्यवस्थित केल्यानंतर आपल्या पन्नास टक्के जीवनामधल्या समस्या सुटतात. वेगळं झाल्यावर आपण लगेचच आपण देव्हारा नीट करावा, देव बनवून घ्यावेत. कुलधर्मानुसार जेव्हा पक्वान्न वेगळं शिजवलं जातं, म्हणजेच आपण वेगळं राहतो, सेपरेट राहतो, आपलं किचन वेगळं होतं, त्यावेळी देवघर आणि देव हा विभागसुद्धा वेगळा होतो. देवी देवतांचे फोटो, मूर्ती बसलेल्या अवस्थेत कायम असाव्यात. फक्त विठ्ठल रुक्मिणी, बालाजी याला अपवाद आहेत. आपल्या देवघरामधले जे देव आहेत ते तीन इंचांपेक्षा मोठे देव नसावेत. अंगठ्या शेजारील बोटापेक्षा आपले देवघरातले देव हे मोठे नसावेत. कुळदेवी, खंडोबा, भैरोबा, पितर यांचे चांदीचे टाक बनवून घ्यायचे. डाव्या सोंडेचा गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, अखंड पिंड म्हणजेच नाग नंदी विरहित एवढेच देव असावेत. दिवटी बुदली असेल तर ती बाजूला ठेवावी. रिबीट फिट केलेली किंवा खोल फिटिंगचे देव नसावेत. देव कायम अखंड धातूचेच असावेत.
देवघराची रचना म्हणजेच लांबी रुंदी ही कशी असावी ते थोडक्यात सांगते. लांबी गुणिले रुंदी भागिले आठ बरोबर एक उरली पाहिजे, म्हणजेच सतरा गुणिले सतरा किंवा एकवीस गुणिले एकवीस अशी देवघराची लांबी रुंदी हवी. भेट आलेला देव देव्हारा, सापडलेले देव, भग्न झालेले देव, मुंजा, अवि अविवाहित व्यक्ती म्हणजेच वीर यांचे टाक, माशी लागलेले, लंगराच्या कड्या, शनिदेव, उभे असलेले देव, भगवान शंकर, पार्वती माता यांचा एकत्रित फोटो, देवीचे पाय उघडे असलेले फोटो, युद्धाचे फोटो, मुंजाचे फोटो, गुरु शिष्यांचे एकत्र फोटो किंवा मूर्ती, नागनंदी एकत्र असलेली पिंड, मारुतीचा फोटो, लग्नपत्रिका, घराला लावलेले देवतांचे स्टाईल्स फोटो, लग्नामध्ये मिळालेले देव घरामध्ये ठेवू नये, त्यांचं त्वरित विसर्जन करायचं.
किंवा मुंजाचा चांदीचा टाक.
तर सापडलेले देव कधीही देवाऱ्यात ठेवायचे नाही आहे. जर का देवात गे देवघरातले काही देव खंडित झाले असतील किंवा भंगलेले असतील आणि आपल्याला नवीन मूर्ती घ्यायची असेल तर देवांचं विसर्जन करताना काय आपल्याला सेवा करायचे आहेत आणि कशी प्रोसेस आहे त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेक करा. देवांच्या टाकांचं किंवा देवांच्या मूर्तीचं विसर्जन कसं करायचं डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर अशा प्रकारचे देवांचे फोटो मूर्ती आपल्या मंदिरामध्ये ठेवायचे नाही आहेत. जर तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये देव फोटो असे लगेच दिसले तर त्याचं लगेच विसर्जन करा, म्हणजे खंडित झालेले, खराब झालेले. वरील प्रमाणे असलेले देवतांचे फोटो मूर्तीची पंचोपचारे पूजा करून खडीसाखर नैवेद्य धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे. विसर्जनाचा मंत्रसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो पहा. तर हे ज्ञान गुरुमाऊली महाराजांचं होतं, ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मला त्यांनी फक्त एक निमित्त केलं आणि आपणास मिळालेली सगळी माहिती ही तुम्ही सर्व भाविक सेवेकरी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं स्वामींचं धर्मकार्य करावं हीच तुम्हाला प्रार्थना करते, विनंती करते आणि आजचा व्हिडिओ संपवते. जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला, तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला तर इतरांबरोबर नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना Shri Swami Samarth.